नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मला हा पिंक कलरचा ब्लाऊज शिवायचा आहे. त्यासाठी मी सगळी कामं आवरून घेतले, अक्षरशः जेवून पण घेतले मी, कारण मग एकदा मशीनवर बसले की पुन्हा उठावंसं वाटत नाही. मग त्याच्या आधी ह्यानी मला आठवण करून दिली की जे काय तुझं शिलाईचं साहित्य संपलं आहे त्याची एक लिस्ट बनवती, मी बनवून घेतली. त्यानंतर मी ते पेपरवर मेजरमेंट टाकून घेतलं. हा 34 साईजचा ब्लाऊज आहे, त्यासाठी मी मेजरमेंट टाकून छान असं पेपर कटिंग करून घेतलं आहे. आणि हे पेपर कटिंग मग नंतर अस्तरवर ठेवून अस्तर पण कटिंग करून घेतलं आहे. आणि कटोरी ही मी नेहमी अस्तरवरच वाढवून घेते. तरी ते बघू शकता अस्तर माझं कट झालेलं आहे. आता हे जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकवर ठेवून पुन्हा कटिंग करून घ्यायचं. ते मी आता पुढे तुम्हाला दाखवले कसं कट केले ते. हे असे पार्ट सगळे ठेवून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे अजिबात हलता कामा नये, नाहीतर मग थोडंसं जरी हललं तरी मग पीस वेस्टेज जाण्याची शक्यता असते. म्हणून व्यवस्थित ठेवून असं छान असं कट करून घ्यायचं. इथे माझं मेन फॅब्रिक पण कट करून झालेलं आहे. मेन फॅब्रिकवरून अस्तर न हलण्यासाठी ज्या टाचण्या मिळतात त्यासुद्धा तुम्ही लावू शकता. मी आधी लावायची सुरुवातीला जेव्हा मला जमत नव्हतं तेव्हा, पण आता प्रॅक्टिसमुळे ते व्यवस्थित होतं कटिंग. तर इथे मी ब्लाऊज शिवायला घेतला आहे, बघू शकता इथे मी एक एक पार्ट असे जोडून घेते व्यवस्थित. तुम्हाला आता दिसेलच, इथे मी दाखवते. ही योगपट्टी तयार झालेली आहे ब्लाऊजची. सगळे असे एक एक पार्ट बनवून मी फ्रंट भाग तयार करून घेतला आणि इकडे धागा संपला आणि माझ्याकडे पिंक धागा अजिबात शिल्लक नव्हता, त्याच्यामुळे मग मी दुकानात गेली आणि तिथे मी धागा घेऊन आली. बघू शकता हा धागा घेतला आहे मी. असं घ्यायला गेलं तर 5 रुपयाला पडतो आणि जर आपण बॉक्स आणला तर मग आपल्याला तो 3.5 रुपयाला पडतो. आणि नंतर धागा घेऊन आल्यानंतर मी हा ब्लाऊज कंप्लीट करून घेतला. कसा वाटला ब्लाऊज नक्की कमेंट करून सांगा. आणि आता हा सगळा पसारा झालेला मला उरकायचा आहे, ते मी मस्त असं झाडून घेतलं, नाहीतर मग त्याच पसाऱ्यामध्ये बसायला अजिबात आवडत नाही. बघू शकता इथे सगळं क्लीन करून घेतलं आहे. सगळं क्लीन करून घेतलं की छान असं फ्रेश वाटतं. त्यानंतर मग हातपाय तोंड वगैरे धुवून घेतले, कारण दिवसभर मी ते ब्लाऊजमध्येच होते. त्यानंतर एक थोडासा चहा ठेवला आणि चहा घेतला. तुम्ही पण या चहा घ्यायला. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय, पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.